या बातमीचे प्रायोजक आहेत आरमान अत्तर अँड परफ्यूम, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur.
संपादक मिलिंद कुलकर्णी आहेत, नंदकुमार जे आहेत, संभाजीनगरहून अशोक नाईकवाडे आले, सर्वांची नावं घेणं शक्य नाही. सीतारामजी सकाळचे संपादक आहेत, इतके मागं बसलेले आहेत, समोर या. सर्वांचाच आता उल्लेख करणं या ठिकाणी शक्य नाही. माझे आधी माझे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि आणि वेगवेगळ्या समाजाच्या विविध क्षेत्रातले लोक पण या ठिकाणी आलेले आहेत. मी अगदी थोडक्यामध्ये बोलणार आहे की थोडं आत्ता सूत्रसंचालकांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे की प्रकाशकांनीच मला हे पुस्तक जे आहे तर दोन्ही पुस्तकं <laughs> लिहायला त्यांनीच भाग पाडलं. आधीचं पुस्तक पण माझं जनसंपर्काच्या अंतर्गत त्यांनीच मला लिहायला लावलं आणि हे पुस्तक देखील त्यांनीच लिहायला लावलं. मी संभाजीनगरला जिथे राहत होतो त्याच्यासमोरच विद्याबुक्सचं प्रकाशनाचं मागच्या चाळीस वर्षापासून मोठं त्यांचं कार्यालय आहे, ते प्रकाशन आहे आणि हे चारशेवं पुस्तक आहे त्यांचं. ते शिक्षणाच्या संदर्भातली चांगली पुस्तकं काढतात आणि चारशेवं पुस्तक आता माझं त्यांनी काढलेलं आहे. तर तो चाळीस वर्षापासूनचा आमचा स्नेह आहे, त्याच्यात तो निरपेक्ष स्नेह होता. पण ते मला माझ्या मागं लागले, तुम्हाला एवढा अनुभव आहे तर तुम्ही पुस्तकं लिहित नाही, आणि मला दोन पुस्तकं त्यांनी लिहायला लावली, तर त्यांचे मी या ठिकाणी आभार मानेल. थोडंसं आजच्या पुस्तकाच्या संदर्भानं मला असं हे करायचं की राजकारण आणि पत्रकारिता ही जी दोन क्षेत्र आहेत तर यामध्ये पत्रकारितेची भूमिका जास्त महत्त्वाची आहे. कारण राजकारणी लोकांना जर हक्काने कोणी काय सांगू शकत असेल तर ते पत्रकार सांगू शकतात, त्यांच्याशिवाय कोणी सांगू शकत नाही. कारण की तो हक्क पत्रकारांना आहे, मिळालेला आहे. पत्रकारितेला आपण चौथी सत्ता म्हणतो आणि राजकारण ज्याला जे आहे तर ते ते पण चौथ्या सत्तेचाच एक भाग आहे. तर पत्रकारिता जी आहे तर चांगलं जर काही केलं तर निश्चितपणाने बदल घडतो आणि आज सुद्धा बदल घडतो. Solapur शहर हे उत्सवी शहर आहे. मी जेव्हा Solapur मध्ये पहिल्यांदा आलो दोन हजार आठला तेव्हा मला आश्चर्य वाटलं की सतत वर्षभर उत्सवच चालू असतात, इथे रस्ते पूर्ण पॅक असतात, मिरवणुका असतात, डॉल्बी असतात, सगळं असतं. असं वाटत होतं की हे कधीच बंद होणार नाही. पण इथल्या पत्रकारांनी पुढाकार घेतला, सकाळच्या यांनी सिद्धाराम यांनी त्यात प्रामुख्याने सर्व वृत्तपत्रांनी मग त्याला साथ दिली आणि अतिशय मग त्याच्यामुळं Solapur चा आदर्श खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात देशात पोहोचायला पाहिजे, पण तो अजून पोहोचलेला नाही. पण Solapur मध्ये हे घडू शकतं हेच वाटत नव्हतं लोकांना, कारण की जे जे ज्याला आपण म्हणतो हे उत्सव साजरे करण्यामागं कोण आहे, तर राजकारणी क्षेत्रामध्ये असणारेच लोक आहेत की ते आपल्या त्यासाठी. आता मुंबईत दहीहंडी का वाढते? कारण राजकीय लोक त्याला पाठिंबा देतात म्हणून दहीहंडी वाढते. तिकडे उत्तरेत कावड यात्रा का वाढते? कारण की राजकीय लोक पाठिंबा देतात म्हणून वाढते. तर चांगल्या राजकारणामध्ये राहायला जायला तरुण तयार होत नाहीत असं आपल्याकडचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पण आता म्हणजे शिंदे साहेबांसारखे राजकारणी, ज्यांचं आपण ज्याला असं आपण म्हणतो की तत्वनिष्ठ राजकारणी असे लोक जे आहेत ते आता पाहायला मिळत नाही. पण खरं तर राजकारणाची आपण ॲलर्जी पाळायला नको. राजकारणामध्ये तरुणांनी जायला पाहिजे आणि चांगलं राजकारण कसं असायला पाहिजे ते दाखवायला पाहिजे. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये जर ममदानी त्या ठिकाणी महापौर होऊ शकतात चांगलं राजकारण करून, तर मग भारतामध्ये हे का करू शकत नाही? तिथे एक तरुण म्हणजे मूळचा भारतीय असलेला तरुण न्यूयॉर्क शहरामध्ये महापौर होतो आणि त्या महापौराला खूप मोठे अधिकार आहेत. आपल्या महाराष्ट्रापेक्षा जास्त बजेट येत आहे न्यूयॉर्क शहराचं, एकट्या एकट्या न्यूयॉर्क शहराचं. तर हा बदल घडू शकतो आणि त्यासाठी चांगले पत्रकार, दोनच प्रकारचे पत्रकार समाजामध्ये असतात आणि लोकांना ते माहीत असतं, एक चांगला पत्रकार आणि एक दुसरा पत्रकार किंवा दुर्गुणी पत्रकार असं म्हणता येईल. पत्रकारितेत आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी फायदा करून घेणार. चांगले पत्रकार सर्वांना माहीत असतात कोण आहे. आपला आपण ज्या एजाज हुसेन मुजावर यांना श्रद्धांजली वाहिली, एक चांगले पत्रकार सगळ्या समाजाला माहीत असतं. असे चांगले पत्रकार वाढावेत, त्या चांगल्या पत्रकारांनी चांगलं लिहावं, जे राजकारणी चुकीचं वागतात त्यांच्यावर टीका करावी, त्यांना टाळ्यावर आणावं आणि चांगलं राजकारण या देशामध्ये व्हावं या अपेक्षेनं हे पुस्तक जे आहे तर त्या दृष्टीनं जर काही घडू शकलं तर मला असं वाटतं की चार दोन जरी बदल झाले तर मला वाटतं हे पुस्तक लिहिल्याचं सार्थक होईल. एवढंच आजच्या प्रसंगाने बोलतो. आपण सर्वजण आलात, मला खूप आनंद वाटला. असाच स्नेह ठेवा एवढी अपेक्षा करतो.
कुणाला गिफ्ट द्यायचं असेल तर मग चला ना अरमान अत्तर अँड परफ्यूम मध्ये. सर्व प्रकारचे ब्रँडेड अत्तर, परफ्यूम एकाच ठिकाणी मिळण्याचे सोलापुरातील प्रसिद्ध ठिकाण अरमान अत्तर अँड परफ्यूम. अजमल, रसासी, अहमदुल मगरिबी, स्विस अरेबियन यासारखे नामवंत कंपनीचे अत्तर अँड परफ्यूम मिळतील. इम्पोर्टेड गॉगल्स मध्ये पोगली, Ray Ban, L B, Ferrari, Gucci, Armani आदी नामवंत कंपनीचे गॉगल्स मिळतील. रॅडो, रोलेक्स, अरमानी, एपी, हबलोट या कंपनीचे लेटेस्ट इम्पोर्टेड वॉचेस उपलब्ध. त्याशिवाय टेबल लॅम्प, बखुरदानी, मसाज गन, इम्पोर्टेड अगरबत्ती, हेअर ड्राय, फिंगर रिंग्स या वस्तू खरेदीसाठी एकदा अवश्य भेट द्या. अरमान अत्तर अँड परफ्युम्स, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur.